म्हणजे जर मी असं सांगितलं की धारावीकरांना भाई और बहनों, मेरा और आपका बहुत पुराना रिश्ता है, मैं बचपन से आपका पड़ोसी रहा हूं, आपको काटने वाला मच्छर ही मुझे काटता है. उद्धव ठाकरे म्हणे टीडीआर लॉबीची बाजू घेत आहेत. मग तुम्ही अदानीचे जे बूट चाटताय ते कशासाठी चाटताय?
पुनर्विकासाच्या नावाखाली धारावीची जमीन अदानीच्या घशात घालण्याचा आखलेला डाव हाणून पाडण्यासाठी आज उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली बांद्रा येथील अदानी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला. यावेळी भाषण करताना उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदीवर तुफान हल्लाबोल केला. हे भाजपचं सरकार म्हणजे अदानीचे बूट चाटणारं सरकार असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि नरेंद्र मोदी यांचा चांगला समाचार घेतला.
आता तुम्ही घोषणा दिली ना, काय दिली? ही आपली घोषणा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात गेले, तुम्हीच सगळ्यांनी नेली, 50 खोके एकदम ओके. पण आता यांना 50 खोके कमी पडायला लागले म्हणून धारावी आणि मुंबई गिळायला निघाले ते बोके. देवेंद्र आणि कंपनी म्हणताय म्हणजे त्याच्यात आता संजय राऊतांनी गेल्याच्यात सांगितलं ना, भारतीय जुगारी पार्टी, हो काय, हो ना, कुठे बसलेत संजय राऊत, तिकडे बसलेत, भारतीय जुगारी पार्टी ते बाजू मांडतायत. काय उद्धव ठाकरे म्हणे टीडीआर लॉबीची बाजू घेत आहेत. मग तुम्ही अदानीचे जे बूट चाटताय ते कशासाठी चाटताय? की 2.5 वर्ष यशस्वीपणे चालणारं सरकार गद्दारी करून यांनी पाडलं, ते खोके कोणी पुरवले असतील? आता तुम्हाला लक्षात आलं असेल खोके कोणाकडनं गेले असतील, विमानं कोणी पुरवले असतील, हॉटेल बुकिंग कोणी केलं असेल, आणि मुळामध्ये सरकार पाडण्याचं कारण आता तुम्हाला कळलं असेल. आज माझ्यासोबत सगळे पक्ष एकवटलेले आहेत, पण ज्या ज्या वेळेला मुंबईवरती संकट आलं, मग ते 92-93 सालच्या दंगली असतील, बॉम्बस्फोट असेल, पूर असेल, काही असेल, करोना होता, तेव्हा प्रथम धावतो तो शिवसैनिक, रक्तदान करायला धावतो तो शिवसैनिक, सर्व पक्ष माझ्यासोबत असतात. पण त्यांना जेव्हा कळलं की जोपर्यंत हा बसलाय तोपर्यंत मला मुंबई गिळता येणार नाही, मग हे सगळं कटकारस्थान शिजवलं नाही ना, असा माझ्या मनात प्रश्न येतोय. तुम्ही सांगा हो की नाही? हे सगळे खोके, खोके सरकार, खोके सरकार, 50 खोके एकदम ओके, कशासाठी, कोणासाठी, कोणी दिले हे आता उघडकीस आलेलं आहे. म्हणजे जर मी असं सांगितलं की धारावीकरांना भाई और बहनों, मेरा और आपका बहुत पुराना रिश्ता है, मैं बचपन से आपका पड़ोसी रहा हूं, आपको काटने वाला मच्छर ही मुझे काटता है, हे असं नातं जोडायला काही जोडू शकतो, पण एक वास्तव आहे. धारावी अदानीकडे, मला तर कळलं की देवनार सुद्धा अदानीकडे देत आहेत, ती 350 एकर जमीन, ही 650 एकर जमीन, एअरपोर्ट तर आपणच दिलेला आहे, मोतीलाल नगर दिलेला आहे, नवीन विमानतळ दिलेलं आहे, मिठागर पण आता हो, मिठागराचा आणखीन एक प्रश्न आहे.
रेक्लमेशन अदानी, आदर्शनगर अदानी, अभ्युदयनगर अदानी. म्हणजे राहुल गांधी पूर्वी म्हणाले होते की ये सूटबूट की सरकार है, सूट त्यांना आणि बूट आम्हाला. हे असं नाही चालणार. जर आमच्यामध्ये आलं तर बूट काय असतो ती ही संपूर्ण जनता दाखवून देईल, कारण धारावीमध्ये चपला सुद्धा बनतात. हे भाजपचे जे सरकार आहेत, दलाल आहेत. एक तर आजपर्यंत मुंबई महापालिकेची निवडणूक घेण्याची यांची हिंमत नाहीये, कारण शिवसेना निवडणुकीतले तर शिवसेना आणि महाविकास आघाडी मुंबई महापालिकेत येईल, मग आमचं अदानीचं काय होणार? विधानसभेच्या निवडणुका घेतल्या तर महाविकास आघाडी परत येईल, मग अदानीचं काय होणार? अरे आमचं सरकार आज नाही तर उद्या येणार आणि तेव्हा काय करायचं ते आम्ही करणार. पण शिवसेना ही आमच्या मित्रांच्या विकासाआड येऊ नये म्हणून तुम्ही तिला खाली केलं. माझा पक्ष चोरलात, माझं चिन्ह चोरलात, पण माझी शक्ती कशी चोराल तुम्ही? मुंबईमध्ये संपूर्ण आर्थिक केंद्र कसं, मुंबईला कसं चिरडायला पाहिजे, कसं ठेचून टाकायचं, चेचून टाकायचं, सगळं काही गुजरातला न्यायचं. अरे साधी आपल्या वर्ल्ड कपची फायनल सुद्धा गुजरातला नेली. आता काही जण म्हणतात तिकडे नेले म्हणून हारले, माझं काय म्हणणं नाहीये. म्हणजे एका दिवसाच्या मॅचमध्ये जेवढी आर्थिक उलाढाल झाली म्हणून काही जण भारत हारताना सुद्धा हसतानाचे फोटो आपण व्हिडिओवरती टीव्हीवर पाहिले. कोण मी नाही बनत, आपण सगळ्यांनी पाहिले. नाही, मी नाही बोलत. अगदी सुषमाताईच्या भाषेमध्ये बोलायचं, राजे हो मी बोललो का? मी अजिबात बोललेलो नाही. पत्रकारांनी नोंद घ्यावी, तर मी अजिबात बोललेलो नाही. हे टीव्हीवाल्यांनी दाखवली ते मी सांगतोय. त्यांना भारत, आपला हिंदुस्तान जिंकेल की हारेल ह्याच्याशी देणं घेणं नव्हतं. किती जमले पैसे, कारण तो सगळा जो काही कारभार झाला, ती जी काही सगळी उलाढाल असेल होते, जी मुंबईला झाली असती, महाराष्ट्राला त्याचा फायदा मिळाला असता, तो हे गुजरातला घेऊन गेले. असे हे नतद्रष्ट.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.